मध्ये हत्या आणि हत्येनंतर बलात्काराचा एक विकृत प्रकार पुढे आलेला आहे. नेमकी ती घटना काय होती आणि आरोपीने काय माहिती दिली?
एक 6 तारखेला साधारणतः 6:15 वाजताच्या दरम्यानमध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता हुडकेश्वर खुर्द येथील. त्यांनी सांगितलं होतं की एक महिला तिच्या घरामध्ये मृत अवस्थेत दिसत आहे. मग तात्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमचे आणि पाहणी केली. त्यावेळेस त्या महिलेच्या कानामधून रक्त निघालेलं दिसत होतं. इतरत्र कुठल्याही खुणा किंवा काही हत्याराने काही वापर केलेला आहे तिचा मर्डर केला असं वाटत नव्हतं प्राथमिकदृष्ट्या. मग आम्ही तिचं तत्काळ <clears throat> आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती. दुसऱ्या दिवशी तिचं मेडिकल हॉस्पिटल येथे PM करण्यात आलेलं आहे आणि PM करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचं ट्रँग्युलेशन गळा आवळून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला. त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंगपासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो. हा कोणीतरी केलेला आहे, 5-7 लोकांना आणलेलं होतं, इंट्रॉगेशन सुरू होते, सगळ्या गोष्टीच करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचं म्हणणं असं होतं <clears throat> का मी गळा आवळलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून फसार झालेला होता.
जी माहिती म्हणजे आरोपीने दिली की मृत्यू झाल्यानंतर ते विकृतीतून त्याने
हां, आरोपीने आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतर तीच दिलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतरच झालं असावं असं वाटते, कारण तिच्यावर ज्या काही खुणा वगैरे आहे किंवा फोर्सफुली आहे असं दिसत नाही ओरली तरी आपला तरी, परंतु PMचा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकते. परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का तिचा गळा आवळल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिक कृत्य केलं.
असे
आरोपी परिचित होता का आणि त्यांचे आधीपासून त्यांचे संपर्क होता का त्यांच्यामध्ये?
आरोपी साधारणतः 1.5-2 वर्षापासून यापूर्वी एकत्र काम करत होते, पेंटिंगचे वगैरे रोजंदारीनं काम करत होते. तेव्हा तिची ओळख होती त्यांच्यासोबत आणि ओळख होती आणि त्या ओळखीचा त्यांनी फायदा घेऊन तिला कधीतरी अधूनमधून तो फोन वगैरे करायचा.
कशावरून हा हत्या करण्यात आलेली आहे का काही सांगितलं?
आत्ता प्रायमरी स्टेजला तपास आहे, परंतु प्रायमरी स्टेजला आपल्याला जेवढी आत्ता माहिती मिळालेली आहे तेवढ्यावरून माहितीवरून हे सिद्ध होत आहे का यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तिने नकार दिलेला होता आणि त्याच्यातूनच ही हत्या झाली असावी असा एक प्राथमिक आपल्याला अंदाज आहे आणि आरोपीने सुद्धा अशाच प्रकारची एक माहिती आपल्याला दिलेली आहे.
आरोपीने दारू केली होती का? कशा पद्धतीने दारू सेवन की काय आलेलं आहे का? मेडिकल रिपोर्ट काय आहे?
मेडिकल रिपोर्टमध्ये अजून काही आलेलं नाही. PM रिपोर्टमध्ये फक्त आपल्याला प्रायमरी एक प्रोव्हिजनल रिपोर्ट मिळालेला, त्या गोष्टी संदर्भात आपण विचारणा केलेली आहे. आरोपीनं आम्हाला मान्य केलं होतं का मी ते दारू पिलेली होती म्हणून, असं आरोपीनं मान्य.
मयतही पाजली होती का त्यांनी?
हा, असं म्हटलेलं होतं त्यांनी का आम्ही दोघांनी पण पिलेली आहे, पण ते कितपत आहे हे आपल्याला निश्चित नाही सांगता येणार.
असं काही पंचनाम्यात काही
जेव्हा PM report येईल, PM रिपोर्टमध्ये मग त्या गोष्टी क्लिअर होईल सगळ्या.
म्हणजे पंचनामा ते दारूचं साहित्य सापडलं का?
एक खाली बाटली तिथं मिळालेली होती आम्हाला देशी दारूची.
कोर्टाने किती दिवसाचा PCR दिलेला आहे?
आरोपीला 12 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आम्हाला दिलेली आहे आणि त्या आरोपीकडे आमचं इंट्रोगेशन सुरू आहे.
सर, हिंदीमध्ये सांगा की काय घटना होती, एकंदरीत काय प्रकार होता, काय सांगा?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.